बऱ्याच उलटसुलट चर्चेनंतर शेफालीला अत्यंत हृदयद्रावक, अतिशय दुःखद भावनेने अखेरचा निरोप देण्यात आला. इतक्या फिट आणि तंदुरुस्त शेफालीला हृदयविकाराचा झटका येऊच कसा शकतो असा अनेकांचा संशय होता. काहींनी तर पराग त्यागीवर संशयाची सुई वळवली. पार्टीनंतर शेफाली आणि परागमध्ये वाद झाला होता असंही अनेकांनी म्हणलेलं. फक्त सगळ्यांच्या नजरा होत्या पोस्टमॉर्टम रिपोर्टवर. अखेर पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून थोडीफार माहिती समोर आली. अजून पोलीस आणि रुग्णालयाने पोस्टमॉर्टमचा संपूर्णपणे रिपोर्ट जाहीर केलेला नाही. पण अंत्यसंस्कार सुरळीत पार पडल्याच्या नंतर हे मात्र लक्षात घेण्यासारखं आहे की पराग त्यागी किंवा शेफालीवर उपचार करणाऱ्या डॉक्टरांचा मात्र त्यात कोणताही दोष नाही. पोलिसांनी तशी कोणतीही पावलं उचलली नाहीत. त्यातच एका अभिनेत्रीने बिग बॉसचं घर शापित आहे असं एक पोस्ट केली आणि एकच खळबळ माजवली. कारण तसं वाटण्याची कारणंही तशीच आहेत. बिग बॉस स्पर्धकांमधील आतापर्यंत नऊ स्पर्धकांचा अकाली आणि अचानक मृत्यू झाला. अगदी तरुण वयात हृदयविकाराच्या झटक्यानंतर चौघांनी प्राण गमावला. शेफाली तरुण आणि सुंदर दिसण्यासाठी नामवंत डॉक्टरांकडून उपचार घेत होती. त्या तिच्या डोसनेच तिच्यावर हे गंभीर परिणाम झालेत का असंही दिवसभर चर्चा होती. पण डॉक्टरांनी स्पष्ट केलं की तिच्या सौंदर्याच्या उपचाराचा आणि हृदयविकाराच्या झटक्याचा काहीच संबंध नाही. होय, ती उपचार घ्यायची पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच घ्यायची. नामवंत डॉक्टरांचे उपचार असल्याने त्यात धोका असं काहीच नव्हतं. अचानक शेफालीला चक्कर आली आणि ती खाली कोसळली. तिच्या नवऱ्याने पराग त्यागीने तातडीने हॉस्पिटलमध्ये तिला नेलं, पण दवाखान्यात जाईपर्यंत तिने रस्त्यातच प्राण सोडलेला. अनेक अफवा आणि पत्रकारांचे गंभीर प्रश्न यामुळे संतापलेला पराग त्यागीने हात जोडून विनंती केली की माझ्या बायकोच्या निधनाचं नाटक बनवू नका, प्लीज आम्हाला सोडून द्या, माझ्या परीसाठी फक्त प्रार्थना करा. पराग त्यागी बायकोच्या अंत्यसंस्काराच्या वेळी तिला मिठी मारून खूप खूप रडला. त्याने शेवटचा शेफालीला किसही दिला आणि तिच्या मृतदेहाला बघून तो धाय मोकलून रडत होता. परागचं दुःख हृदय पिळवटून टाकणारं होतं. अचानक निघून गेलेल्या शेफालीच्या जाण्याने परागला धक्का बसला असून त्याला धैर्य द्यावं हीच आपण फक्त प्रार्थना करू शकतो. शेफाली आणि परागला एक छोटंसं बाळ दत्तक घ्यायचं होतं, पण कोरोना काळात शेफालीच्या अत्यंत जवळच्या व्यक्तींनी अचानक जगाचा निरोप घेतला आणि शेफालीला खरंच धक्का बसला होता. तेव्हा ती म्हणायची, कोणाची कोणती भेट शेवटची आहे हे सांगता येत नाही. मला एखाद्या बाळाला दत्तक घ्यायलाही भीती वाटते. फक्त पैसा असून चालत नाही, त्याला मानसिकदृष्ट्याही सक्षम असावं लागेल. आणि तिची आई बनण्याची इच्छा अधुरीच राहिली. काहीही असो, आता हृदयविकाराच्या झटक्याच्या चर्चेने पुन्हा उलटसुलट चर्चा रंगल्या असून सगळं कसं व्यवस्थित जेवण खाणं, उपचार आणि व्यायाम असूनही जर शेफालीसारख्या आरोग्य आणि सौंदर्याला जपणाऱ्या फिट अभिनेत्रीचा मृत्यू होऊ शकतो, मग आपलं काय? खचलेला पराग त्यागी आणि शेफालीच्या वयोवृद्ध आईला हे दुःख कसं सहन होणार? शेफालीच्या अचानक जाण्याने अनेक प्रश्न तशीच आहेत. काहीही असो, आजचा दिवस आनंदात जगा, उद्याच्या चांगल्या दिवसासाठी प्रार्थना करा, पुढचं सगळं देवावर सोडा. श्री स्वामी समर्थ.